हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला आपण एक नवीन आणि सोपी मस्त छान अशी भाजी बनवूया. हे मी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलेलं एक अर्धी वाटी. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकू. आणि छान मळून घेतले, असं घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. चॅनेलवर नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे बघा, असा घट्टसर मी गोळा बनवून घेतलेला आहे. हे आता मस्त लाटून घ्यायचा, म्हणजे चपाती एवढा बनवायचा ह्याला. आणि हे कट करून घ्यायचा, तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घ्यायचा, छोटा मोठा. साहित्य बघून घेऊया. कढीपत्ता आहे, गरम मसाला आहे, हे खोबरं भाजलेलं आणि मिक्सरमध्ये थोडंसं कुटून घेतले, थोडंसं बेसन पीठ आहे, मीठ आहे, तिखट आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट आहे आणि ही कोथिंबीर. चला आपण आता कसं बनवायची भाजी हे बघूया. तेल गरम झालेलं आहे, ह्यात आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी तडतड केली की त्याच्यामध्ये आलं लसूण आणि अद्रकची पेस्ट आपण जी केली होती ती टाकून घ्यायची. थोडीशी परतली की त्याच्यामध्ये आपण कढीपाला टाकून घ्यायचा आणि जे खोबरं होतं भाजलेलं ते पण थोडंसं टाकून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
आणि आपण हे मसाला, गरम मसाला, तिखट, हे मीठ आहे चवीनुसार, हे मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया. आणि थोडंसं बेसन पीठ त्यामध्ये टाकू, म्हणजे भाजी छान आळवून येते, जास्त अशी पातळ पाण्यासारखी नाही होणार. चला मस्त फ्राय करून घेऊया. म्हणजे हे बघा असं झालेलं आहे, छान झालेलं आहे. आता हे भाजलेलं आहे सगळं मसाला वगैरे, तिखट मसाला सगळं भाजलेलं आहे. आता राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊया आपण. खूप मस्त असा सुगंध येतो, वास येतो मस्त. आता आपल्या आपल्या आवश्यकतेनुसार पाणी ओतून घ्यायचं याच्यामध्ये. मी एक 4 ते 5 लोकांसाठी करते, त्यामुळं मी 2 ग्लास ओढते, दीड ते 2 ग्लास ओतते पाणी. आता ते छान उकळले, त्याच्यामध्ये आपण मगाशी जे वड्या घेतल्या होत्या ते टाकून घ्यायच्या. छान एक 5 ते 7 मिनिट हे शिजू द्यायचं. शिजली की हे बघा रेडी आहे आपल्याला खायला भाजी, बेसनची भाजी. खूप मस्त लागते, ट्राय करून बघा एकदा. भाकरी, कांदा, टोमॅटो, लिंबू, भात खूप मस्त आहे, बघा करून एकदा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटू परत नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.